नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari व Adhikari Mitra. बंधू भगिनींनो, आज सोमवार दिनांक 27 ऑक्टोबर 2025 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 500. बंधू भगिनींनो, 500वा व्हिडिओ प्रसारित करताना माझ्या मनामध्ये भावनांची खूप गर्दी झालेली आहे, विचारांची गर्दी झालेली आहे. 5 वर्षापूर्वी जेव्हा व्हिडिओ सुरू केला तेव्हा त्या व्हिडिओ करण्यामागे किंवा चॅनल सुरू करण्यामागे मिळालेलं सहाय्य, आत्तापर्यंत जे व्हिडिओ प्रसारित केले त्या व्हिडिओमध्ये वेळोवेळी झालेला बदल, प्रश्नांची उत्तरं देण्याकरता मिळालेल्या लोकांचं सहाय्य आणि आपणा सर्वांकडून मिळणारा उत्तम प्रतिसाद म्हणजेच एक प्रकारे मला मिळालेले प्रोत्साहन. आता यानंतर देखील 500व्या व्हिडिओनंतर पुढे व्हिडिओ करायचा का, त्यात काय बदल करायचे, या सर्वांच्या विषयी माझ्या ज्या काय भावना आहेत त्या भावनांच्या विषयी मी स्वतंत्र व्हिडिओ करणार आहे आणि तो व्हिडिओ या आठवड्यातच प्रसारित करणार आहे. आजचा व्हिडिओ मात्र नेहमीप्रमाणे गेल्या आठवड्यामध्ये शासनाने निर्गमित केलेलं एक परिपत्रक आणि आपण विचारलेल्या 5 प्रश्नांची उत्तरं देणार आहे. गेल्या आठवड्यात दिवाळीमुळे अनेक कार्यालयांना सुट्टी होती. अनेक अधिकारी व कर्मचाऱ्यांनी स्वतः रजाही देखील घेतलेली होती आणि साहजिकच कुठेतरी फिरायला वगैरे किंवा आनंद लुटण्याकरता त्यांनी रजा घेतलेली होती. त्यामुळे शासनाने देखील फक्त एकच महत्त्वाचं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे, ते त्याची माहिती मी देणारच आहे. आणि प्रश्न लोकांचे देखील कमी आलेत. एक तर मला निश्चित जाणवलं, इतके दिवस हा आपण हा यज्ञ जो सुरू केलेला आहे त्यामुळे लोकांना जी माहिती मिळालेली आहे त्यामुळे प्रश्न देखील कमी झालेले आहेत. आणि पुष्कळ अधिकारी व कर्मचारी यांना मी जसं सुचवतो त्याप्रमाणे ते प्रत्यक्ष माझी मुलाखत घेतात, कागद दाखवतात आणि माझ्याकडून मार्गदर्शन किंवा सल्ला घेतात. त्यामुळे प्रश्न देखील कमी झालेले आहेत. आणि त्यामुळे मी फक्त जे परिपत्रक शासनाने निर्गमित केले त्याची आणि 5 प्रश्नांची उत्तर देणार आहे. आता ज्या GR किंवा परिपत्रकाची माहिती देण्यास सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाचा जो बदल मी सुरू केला आहे, आपल्याला कल्पना आहे की मी यशदामध्ये मोफत सल्ला कक्षा देण्यास उपलब्ध असतो आणि आत्तापर्यंत मी दर सोमवारी उपलब्ध असेल आणि सोमवारी उपलब्ध नुसतं त्यावेळेस सकाळी 10:30 ते 11:30 या काळामध्ये मी दूरध्वनीवरून देखील आपणा सर्वांना उपलब्ध असतो. आणि तिथला दूरध्वनी क्रमांक आपल्याला माहितीच आहे, 02025608198. आणि माझी मुलाखतीची तारीख व वेळ ठरवून घेण्याकरता आपल्याला वर्षा सावरखंडे यांच्याशी संपर्क साधायचा असतो. तिथला नंबर आहे 02025608163. पण मित्रांनो, एक बदल जो झालेला आहे, मी आता दर आठवड्यातील सोमवारच्या ऐवजी मी मंगळवारी उपलब्ध असणार आहे.
मंगळवारीची मी तारीख का बदलली? तर अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या सोयीच्याच दृष्टीने हा मंगळवार ठरवला. पुष्कळ व सोमवारी जे अपॉइंटमेंट घेतात त्यांना नेमकी कार्यालय प्रमुख त्यांची साप्ताहिक बैठक वगैरे सोमवारी घेतात आणि त्यांना सोमवारी सल्ला घेण्यासाठी उपलब्ध राहता येत नाही. आणि म्हणून मी हा बदल केला आहे. कृपया याची नोंद घ्यावी आणि मुलाखतीची वेळ ठरवून घेण्याकरता सावरखंडे यांच्याशी फोन करा. सावरखंडे नेहमी कार्यालयीन वेळेत उपलब्ध असतात. जेव्हा कार्यालयाला सुट्टी असेल तेव्हा त्या उपलब्ध नसतात. मी देखील दूरध्वनीवर उपलब्ध असतो तो केव्हा? आता फक्त दर मंगळवारी, आता या 27 तारखेला आहे, पण नोव्हेंबरपासून फक्त मी मंगळवारमध्ये उपलब्ध असेल. चला मित्रांनो, आजचं जे शासनाचं परिपत्रक जे शासनाने निर्गमित केलं आहे 20 ऑक्टोबरला, ते काय परिपत्रक आहे की सेवा पुस्तिका डिजिटल फॉर्ममध्ये करायची आहे. आपल्याला माहिती आहे की आता या डिजिटल फॉर्ममध्ये जर कागदपत्र ठेवली तर ती हरवण्याचा वगैरे विचार नसतो. आज अनेक देखील पूर्वीच्या निवृत्तीवेतनधारकांची प्रकरणामध्ये सेवा पुस्तक मिळत नाही, सेवा पुस्तिकेच्या नोंदी अपडेट नाहीत आणि त्यामुळे त्याचं निवृत्ती वेतन देखील निश्चित अशा अनंत अडचणी येत असतात. आणि म्हणून आता शासनाने आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी महा EHRMS नावाची प्रणाली सुरू केलेली आहे. आपल्याला माहिती आहे की PPO जे म्हणजे पेन्शन जेव्हा दिलं जातं त्याचा आदेश देखील आता डिजिटल फॉर्ममध्ये दिला जात असतो. तसंच हे सेवा जी पुस्तकं आहेत ते सेवा पुस्तकं देखील महाराष्ट्र EHRMS प्रणालीप्रमाणे डिजिटल स्वरूपात ठेवायची आहे. आणि त्या संदर्भात या मार्गदर्शक सूचना या 20 ऑक्टोबर 2025च्या परिपत्रकात दिल्या आहेत. ही प्रणाली जी अंमलात आणायची आहे त्याचे दोन टप्पे आहेत, एक मंत्रालयीन प्रशासकीय विभाग आणि दुसरा क्षेत्रीय टप्पा विभाग. सुरुवातीला मंत्रालयीन जे प्रशासकीय विभाग आहेत त्यांच्या पातळीवर म्हणजे मंत्रालयात असलेल्या कर्मचाऱ्यांच्या सेवा पुस्तका डिजिटल स्वरूपात करण्यासंदर्भात सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर काही दिवसांनी ही क्षेत्रीय पातळीवर देखील सेवा पुस्तकं डिजिटल फॉर्ममध्ये ठेवायची आहेत, त्याचीसुद्धा कशी तयारी करावी यासंबंधीच्या सूचना देखील या परिपत्रकात दिलेल्या आहेत. हे परिपत्रक नेहमीप्रमाणे गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक आहे ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला प्रश्नांचे उत्तर देण्यास सुरुवात करतो. हा पहिला प्रश्न आहे की हा अनेक वेळा हा प्रश्न लोकांच्या विचारतात. मी अनेक वेळा सांगितलं की लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापन, लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापन हे जे नियम आहेत हे नियम आले 28 मार्च 2005ला.
त्यामुळे शासनाने हे स्पष्ट केलेलं आहे की 28 मार्च 2005 पूर्वी जे लागलेले आहेत त्यांना हे लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापन घेतलेलं नाही, त्यांना हे नियम लागू नाहीत, कारण त्यांच्याकडून प्रतिज्ञापन देखील घेतलं नाही. परंतु 28 मार्च 2005 नंतर एखाद्या कर्मचाऱ्याला पूर्वी 2 अपत्यच होते किंवा 2पेक्षा कमी होती आणि त्यानंतर मात्र 28 मार्च 2005 नंतर एक वर्षानंतर जर त्याला तिसरं अपत्य झालं तर त्याच्या नोकरीवर काही परिणाम होईल का, अशा संबंधीचा हा प्रश्न यांनी विचारला आहे. तर या प्रश्नामध्ये शासनाने एका RTIच्या म्हणजे माहिती अधिकाराखाली उत्तर जे दिलं आहे त्यामध्ये स्पष्ट करण्यात आले की सध्या देखील <clears throat> या संदर्भात जे 28 मार्च 2005 पूर्वी जे लागले आणि त्या कर्मचाऱ्याला तिसरं अपत्य जर झालं तर त्याच्या नोकरीवर काय परिणाम येईल, त्याला नोकरीवरून काढायचं का, त्याला काय शिक्षा द्यावी, या संदर्भात शासनाच्या पातळीवर कुठलाही अजूनही निर्णय झालेला नाही. तो निर्णय होणं बाकी आहे. आता या संदर्भात कारण कुठलाही याच्यावर काही त्याच्याविरुद्ध कर्मचाऱ्याविरुद्ध कारवाई करायची किंवा काय हा याच्यावर निर्णय घ्यावा लागेल. धोरणात्मक करायची असेल तर कशी करायची यासंबंधी धोरणात्मक निर्णय करावा लागेल. पण सर्वसाधारणपणे अशा त्याला काढून टाकलं जाईल असं मला काही वाटत नाही. त्यामुळे जे 28 मार्च 2005 पूर्वी जे लागलेले आहेत त्यांच्या आणि त्याला तिसरं अपत्य झालं तर या बाबतीत कुठलाही अद्यापही शासन निर्णय निर्गमित झालेला नाही. या प्रश्नकर्त्यांनी विचारलं शासन निर्णय कुठं निर्माण झाला आहे. शासनाने जे पत्र दिलेलं आहे की ज्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की आतापर्यंत काही ते जे पत्र आहे ते मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. दुसरा प्रश्न आहे कर्मचाऱ्याने विचारला आहे की निलंबन कालावधीत गोपनीय अहवाल लिहिला जातो का? निलंबन कालावधीमध्ये कर्मचारी सेवेत नसतो, त्यामुळे म्हणजे त्याला फक्त कामापासून दूर ठेवलं जातं, म्हणजे तो काहीच काम करत नाही, त्यामुळे निलंबन कालावधीचा गोपनीय अहवाल लिहायचा नसतो. या प्रश्नकर्त्यांचं हेच म्हणणं होतं की निलंबन कालावधीत गोपनीय अहवाल लिहिला जातो का? निलंबन कालावधीमध्ये गोपनीय अहवाल लिहिला जात नाही. परंतु या संदर्भात शासनाने असं सांगितलं आहे की निलंबन कालावधीमध्ये कर्मचाऱ्याची नंतर सेवेत पुनर्स्थापना झाली आणि हा निलंबन कालावधी हा कर्तव्यकाळ म्हणून जर धरला तर त्याचे गोपनीय अहवाल त्या काळाचे लिहिले नसले तरी ते जे गोपनीय अहवाल आहेत ते पदोन्नतीसाठी जे पात्र आहेत, म्हणजे तेवढीच त्याची म्हणजे गोपनीय अहवाल जे आहेत ते पदोन्नतीचा जेव्हा विचार करता येतील ते गोपनीय अहवाल चांगले आहेत, पदोन्नतीसाठी योग्य आहेत असंच ठरायचं असतं, असं शासनाने त्यांच्या शासन निर्णयामध्ये स्पष्ट केलेलं आहे. या संदर्भात मी एक काही दिवसापूर्वी एक शॉर्ट व्हिडिओ देखील केला होता आणि त्यामध्ये हा मुद्दा विशद केला होता. चला, प्रश्न क्रमांक 3. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की गुगल ड्राईव्हवर त्यांची लिंक शेअर करावी अशी एक अंबादास आहे दांडे म्हणून त्यांनी मागणी केली की गुगल ड्राईव्हवर हे जो लिंक दिले त्याची शेअर करा. म्हणजे कुठलं, जेव्हा मी एखाद्या व्हिडिओसोबत एखादा न्याय निर्णय किंवा शासन निर्णय ड्राईव्हवर अपलोड करतो तर त्याची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली असते. त्यामुळे कोणालाही स्वतंत्रपणे गुगल ड्राईव्हमधलं जे डॉक्युमेंट शेअर करावं अशी विनंती करण्याची जरुरी नाही. तुम्ही जेव्हा तो व्हिडिओ पाहता त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे लिंक दिले आहे त्या लिंकवर तिथे लिहिलेलं आहे कुठला शासन निर्णय आहे का किंवा काय एखादा न्यायालय निर्णय, त्याची जी लिंक दिली असते ती लिंक आपण तुम्ही क्लिक करा, तिथे तुम्हाला तो न्याय जो निर्णय असेल तो तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल आणि मग तुम्हाला काढू, म्हणजे पुन्हा अशी विनंती माझ्याकडे करण्याची आवश्यकता नाही. परंतु अनेक वेळा मग मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे अनेकांकडून अशी मागणी येते की मला हा गुगल ड्राईव्हरचा असेल ते शेअर करा. तर मी पुन्हा पुन्हा सर्वांना विनंती करतो की प्रत्येक शासन निर्णय जो मी ज्याचा उल्लेख करतो तर तो शासन निर्णय गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या लिंकच्या आधारे आपण आपल्याला हवं असलेले जे डॉक्युमेंट आहे ते डाउनलोड करून घ्या. चला, प्रश्न क्रमांक 4. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की हे जुनी पेन्शन घेण्यास पात्र आहे. हे सुरेश टेकाळे नावाचे ग्रस्त आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की 31 मार्च 2 विकल्प देण्याची 31 मार्च 2024 पूर्वीची होती, पण विकल्प त्यांनी काही दिला नाही, तर आता काय होईल? तर मग गेले इतके दिवस झाले तर आपण विकल्प का दिला नाही? ज्या लोकांच्या बाबतीमध्ये म्हणजे 1/11/2005 पूर्वी एखादी जाहिरात निघालेली असली तरी नियुक्ती जरी 1/11/2005 नंतर असेल तरी त्याला जुनी पेन्शन लागू करता येते आणि म्हणून शासनाने या संदर्भात निर्णय निर्गमित केला की त्यांनी विकल्प दिला. पण आता आपण आपली नियुक्ती केव्हा झाली, आपल्याला त्यांनी विकल्प मागावा असं केव्हा कळवलं, ह्याचा आपण माझ्याकडे तपशील द्या. आणि मी आपल्याला विनंती करीन की या संदर्भामध्ये आपण जरी विकल्प दिला नसेल तरी आपण विनंती करा, आता विकल्प द्या, तो मान्य करावा अशी विनंती करा. आणि जर मान्य झाला नाही तर कदाचित आपल्याला मॅटमध्ये जावं लागेल. पण मी आपल्याला सुचवीन की आपण आपले सर्व तपशील घेऊन माझी अपॉइंटमेंट घेऊन या आणि अपॉइंटमेंट घेऊन सर्व कागदपत्र असं या, म्हणजे आपल्याला मी योग्य सल्ला देईन. पण एवढंच मी आपल्याला सांगेन की पुढे काही करण्यापूर्वी माझे कागदपत्र घेऊन मला दाखवा आणि मग मी आपल्याला योग्य सल्ला देईन. तोपर्यंत मी आपल्याला सांगितलं आपण केव्हा लागलात, जाहिरात केव्हा निघाली होती, आपल्याला मग त्यांनी ऑप्शन घ्यावं असं काही आपल्याला कळवलं वगैरे किंवा काय, याचा जो तपशील आहे जो तपशील माझ्याकडे पाठवून द्या. चला पाचव्या प्रश्नाकडे येऊया. हे वैद्यकीय शिक्षण विभागाचा एक पदोन्नतीचा आदेश पाठवलेला आहे राठोड नावाच्या ग्रस्तांनी. आणि यांचं म्हणणं ही काय हा आहे प्रमुख लिपिक पदावर वैद्यकीय शिक्षण विभागातर्फे ह्या पदोन्नतीचा आदेश काढला आहे. प्रमुख लिपिक पदावर पदोन्नती लोकांना दिलेली आहे. आता याच्यामध्ये या निर्णयामध्येच अशा अटी घातल्या आहेत. महत्त्वाची अट अशी की ही तात्पुरती पदोन्नती आहे, सर्वोच्च न्यायालया निर्णयाला अधून राहून दिलेली आहे. आणि या ठिकाणी म्हटलं आहे एक महिन्यात हजर व्हावं अन्यथा पदोन्नती रद्द होईल. तर यांचं म्हणणं आहे की <clears throat> एकदा एखाद्या कर्मचाऱ्याच्या एखाद्या कार्यालयातून पदोन्नती झाल्यानंतर त्या कार्यालयातून त्याला मुक्त करण्यात आलं म्हणजे रिलीव्ह करण्यात आलं तर तिथे हजर होण्याकरता एक महिन्याची मुदत आहे. आता एक महिन्याच्या मुदतीमध्ये त्याला तिथे जावं लागेल, स्वतःचं कुटुंब तिकडे वगैरे लागेल, तर याच्याकरता त्यांना जॉईनिंग टाईम आणि रेग्युलर TA वगैरे मिळणार आहे का? तो निश्चित मिळणार आहे. आपल्याला माहिती आहे की जॉईनिंग टाईमच्या नियमाप्रमाणे आपण सर्वसाधारण पहा 6 days for preparation आणि मग ॲक्च्युअल जर्नीचा टाईम वगैरे मिळतो. तो त्या नियमाप्रमाणे त्याला जॉईनिंग टाईम मिळणार. पण उर्वरित जो काळ आहे तो त्या कर्मचाऱ्याला, कारण <clears throat> पदोन्नतीला त्यांनी व्हावं ताबडतोब झाला आणि जॉईनिंग टाईममध्ये तर प्रश्न नाही, पण एक महिन्यापर्यंत जर हजर राहिला तर उर्वरित जो काळ असेल तर त्या काळाची त्याला जी रजा पाहिजे त्याची त्यांनी मागणी केली पाहिजे. आणि जेव्हा त्यांनी मागणी केली तर मगाशी सांगितल्याप्रमाणे 30 दिवसात तो नंतर हजर झाला तर जेवढ्या त्या तारखेला झाला असेल, उदाहरणार्थ 28 तारखेला असेल तर त्याला जॉईनिंग टाईम मिळणारे जे असेल तो वजा करून राहिलेल्या काळाची त्याला रजा मागणं आवश्यक आहे. अर्थात मी याच्यामध्ये एक हाही मुद्दा सांगेन की या ठिकाणी 30 दिवसाच्या आत आपण हजर व्हावं असं म्हटलेलं आहे. आणि ते पण आपल्याकडे जे सेवा ज्येष्ठतेचे 2021मध्ये नियम केले त्यामध्ये असं म्हटलं आहे की एक महिन्यात हजर नसेल तर दुसऱ्या महिन्यात एक महिन्याची मुदत वाढवण्याचा देखील अर्ज आपल्याला करता येतो. तेव्हा आपण मी म्हणतो त्याप्रमाणे याचे अधिक मला काही जर तपशील पाठवा, पण मी हा जो खुलासा केला त्यामुळे आपलं समाधान होईल असं मला खात्री आहे. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता येथेच थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि इतरांना फॉरवर्ड करा, जेणेकरून अनेक लोक Karmachari व Adhikari Mitra या चॅनलला वरील व्हिडिओ पाहतील, सबस्क्राईब करतील आणि त्यांच्या ज्ञानात देखील भर पडू शकेल. आणि मित्रांनो, मगाशी मी सांगितल्याप्रमाणे या 500 व्हिडिओच्या निमित्तानं माझ्या मनामध्ये जे काही आहे त्याविषयीच्या विचार किंवा भावना यासंबंधीचा एक व्हिडिओ या आठवड्यातच मी प्रसारित करणार आहे. येथेच थांबतो. धन्यवाद.